तर मित्रांनो, प्रतिभा मला घेऊन गेलेली भर दुपारामध्ये बाजार घ्यायला, म्हणजे जसं की गजरे वगैरे, कारण आमच्या घरामध्ये पूजा आहे त्याच्यामुळे गजरे वगैरे घ्यायला गेलेली, नारळ वगैरे घ्यायला गेलेली. हा नारळ नाही, आता नारळ पाणीवाला नारळ, पण तो दुसरा नारळ जो असतो आपण जो भाजी वगैरेमध्ये टाकतो ते नारळ घ्यायला गेले. दहा बारा नारळ आणायचे होते ते. तर त्याच्यानंतर प्रतिभाला अचानक म्हणजे सुचलं की चला ना नारळ पाणी पिऊ, म्हणून आम्ही नारळ पाणी पियाला इथे बसलो. ही जी आंटी आहे ही कायदेशीर असा नारळ खाट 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 कापून देत आहे बघा, फुल एकदम ट्रेनिंग सकट. काही जणांचे पॅटर्न वेगळे असतात नारळ म्हणजे द्यायचे, नारळ पाणी द्यायचे, तर काही लोकांचे वेगळे पॅटर्न असतात. आणि इथे आम्ही नारळ पाणी पीत बसलेलो आहे फुल फुरसतमध्ये, कारण खूप ऊन होतं, त्याच्यामुळे प्रतिभाला असं वाटलं की नारळ पाणी पिऊ. पहिल्यांदा प्रतिभाने काहीतरी माझ्याकडून असं स्वतःहून बोलली आहे, हो चला आपण हे खाऊ किंवा हे पिऊ. तर इथे आम्ही नारळ पाणी पीत बसलेलो आहे फुरसतमध्ये. आणि ह्याच्यामध्ये होती थोडीशी मलई, तर त्या आंटीने मलाई पण प्रतिभाला दिलेली आहे फुल फुरसतमध्ये. मला तर आवडत नाही, पण प्रतिभा खात होती फुल एकदम मस्त एकदम. तर प्रतिभा मला विचारलं तुम्हाला पाहिजे का, मी बोललो नको मला. आंटीला बोललो आंटी और एक नारियल पानी दो, क्योंकि हमें लेके जाना है घर पे. आंटी बोली सिर्फ नारळ क्या मलाई? मैं बोलो नहीं, सिर्फ नारळ दे दो, मतलब नारळ पाणी की मलाई? मैं बोलो नारळ पाणी ही दे दो. पण आंटीचा दिमाग असा बोलला की ह्यांना जर नारळ पाणी पाहिजे तर ह्याच्यामध्ये मलाई आहे, त्याच्यामुळे आंटीने चेक केलं आणि तो पुन्हा ति आणि तो पुन्हा तिथे ठेवला. आणि ठेवल्याच्यानंतर पुन्हा मग आंटीला विचारलं, आंटी वो उधर क्यों रखा, वो खराब है क्या? आंटी बोलते नहीं, उसमें मलाई है और आपको सिर्फ पानी चाहिए नारियल का. म्हणलं ओके. आंटीने कसा बसा तो नारळ पाणी दिला. आम्ही कसा बसा तो नारळ पाणी थैलीमध्ये घेऊन गेलो आणि घेऊन जातो तेवढ्यात काय झालं, प्रतिभाने तो नारळ पाणी पाडला खाली. हे बघा कायदेशीर खाली पडलेलं आहे पाणी आणि पॅक होता, पण ते पाणी सगळं कसं काय बाहेर आलं मला काय कळलंच नाही. आईने प्रतिभाच्या हातातून घेतला नारळ पाणी. बच्चा आमची वाट पाहत होता. आई बच्चाला बोलली की मम्मीला बू झाला होता, सुई मारले. तो बच्चा बोलतोय दाखव कुठे सुई मारली. त्याच्यामुळे बच्चाला दाखवत होते की सुई कुठे मारली. घरी आली तर प्रतिभाचा पाय लचकलेला होता, पायाला थोडीशी मोच आली होती, म्हणून ती बोलली अहो आई माझ्या पायाला मोच आले, म्हणून आई तिला एकदम कायदेशीर पद्धतीने आयोडेक्स लावत होती तिच्या पायाला. आणि प्रतिभा पण फुल फुरसतमध्ये बसलेली आणि बच्चा आपला ढोल घेऊन तिकडे उभा आहे बघतोय. आणि आईची आपली मालिश चालू आहे. आईला जरासं असं काय सांगितलं ना, आई आम्हाला हे झालंय ते झालंय, तर आई पूर्ण डॉक्टर बनून जाते थोड्या वेळासाठी. आणि पूर्ण जोपर्यंत तिचा पाय ठीक होत नाही तोपर्यंत मालिश करत बसते. मग त्याला अर्धा तास लागू दे, एक तास लागू दे, तिचं चालूच असतं आपलं मालिश करायचं काम. हे पहा तुमच्या समोरच आईचा मालिश करायचं काम चालू आहे. प्रतिभा फुल फुरसतमध्ये बसलेली आहे आणि दोघं सासवा सुना ह्यांच्या गोष्टी चालू आहे. प्रतिभा आई प्रतिभाला विचारत होती की काय गं प्रतिभा, माझं जेव्हा पाय वगैरे दुखतात, कंबर वगैरे दुखते, तेव्हा तुला मी दाबायला सांगते, तर तू किती हलक्या हाताने दाबतेस, असं म्हणजे वरच्यावर. हां आता बघ मी कशी दाबते, आहे का नाही थोडा तरी असर. प्रतिभा बोलते ओ आई तुमचे हात खूप छान आहे, तो मस्त वाटतं एकदम मऊ मऊ, असं वाटतं की दाबतच राहा पाय. आई बोलते लय शाणी आहे, आमचं जेव्हा दुखतं तेव्हा तर तू अशी आमचं मालिश वगैरे करत नाही, तेव्हा तर लय मजे घेतेस तू. हे बघा आई असं म्हणजे आईचं आणि तिचं चालू आहे असं. ती बोलते आई थोडा अजून पाय दाबा, माझा खूप दुखतोय पाय, मोच आलेली पायाला. त्याच्यामुळे आईने आयडेक्स घेऊन तिचा मॉलिश केलेला आहे फुल फुरसतमध्ये. नंतर आईने पट्टी वगैरे बांधून आई बोलते मी पट्टी वगैरे बांधते, तू थोडासा आराम कर. तर ते हे ते सासवा सुनांच्या गोष्टी ह्या सगळ्या चालू होत्या. आणि त्याच्यामध्ये बच्चा पण बघा कसा बघतोय, आई पण एकदम गोल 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 पट्टी फिरवते, जसं मी तुमच्या लोकांना गोल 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 फिरून बोलते. काय करणार, व्हिडिओ असा आहे म्हणून मला पण बोलायला लागते. त्याच्यानंतर आ प्रत्येक चेहऱ्यावर सुंदर हसी, बच्चा ढोल बिल वाजवतोय, आ ढन्नाडा धन्ना ढन्नाडा तत्तडा धन्नाडा धन्ना धन्नाडा तत्त. आणि ते आई पण असते, हा लय शाणी आहे, सासू करून काम करून घेते हो तू, सासूचं कधी असं दुखलं खुपलं तर कधी येणार नाही तू. तर मित्रांनो असेच सासू सुनाचं प्रेम राहू दे, खूप छान वाटतं मला हे अशा गोष्टी, म्हणजे घरामध्ये आनंद असं बघितल्यावर खूप छान वाटतं की दोघे एक दुसऱ्यांवर चांगले राहतात हे पाहून. आणि असेच खुश राहा तुम्ही पण, घ्या काळजी. जय हिंद, जय महाराष्ट्र.